मराठवाड्यात लोकसभा निवडणुकीचा ज्वर तापायला सुरुवात झाली आहे. ही निवडणूक जशी जशी जवळ येते तसं तसं राजकीय पक्षांचा जो प्रचार आहे तो देखील आता जोरात होणार आहे. जागा वाटपावरून होणारे वाद सुरूच राहतील. महायुतीनं आपले काही उमेदवार जाहीर केले. तिकडे महाविकास आघाडीतल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं आपली पहिली सतरा जणांची यादी जाहीर केली. मराठवाड्यामध्ये लोकसभेच्या जवळपास आठ जागा आहेत. त्यातल्या काही जागांचे उमेदवार हे जाहीर झालेले आहेत. कशी असेल मराठवाड्यातली ही लढत, मागच्या निवडणुकीमध्ये काय झालं होतं आणि यावेळी काय परिणाम होणार आहेत, सर्व या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Marathwada विभागात लोकसभेच्या एकूण आठ जागा आहेत. या जागा आपल्यालाच मिळाव्यात म्हणून महायुती आणि महाविकास आघाडी दोघंही कामाला लागले. हा व्हिडिओ अपलोड होईपर्यंत महाविकास आघाडीचे आठ पैकी सहा जागांचे उमेदवार जाहीर झाले होते. महाविकास आघाडी आता प्रचाराला देखील लागलेली आहे. तिकडे महायुतीचं घोडं अजूनही तीन जागांवरती अडलेलं आहे. औरंगाबाद, उस्मानाबाद आणि हिंगोली या तीन जागांसाठी महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे सतरा उमेदवारांची यादी ही जाहीर करण्यात आलेली आहे. यात मराठवाड्यातले कोणते मतदारसंघ होते तर छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद, धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद, परभणी आणि हिंगोली या चार लोकसभा मतदारसंघांचा यामध्ये समावेश आहे. छत्रपती संभाजीनगरमधून माजी खासदार चंद्रकांत खैरे यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. मी जसं मगाशी म्हटलं त्यानुसार जागा वाटपावरून तर वाद आहेतच, पण पक्षांतर्गत वाद देखील पाहायला मिळत आहेत. चंद्रकांत खैरे यांच्या उमेदवारीला देखील पक्षांतर्गत विरोध झाला आणि प्रचंड झाला. विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उघड उघड नाराजी दर्शवली. आपण कोणत्या व्यक्तीचा प्रचार करणार नाही, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा प्रचार करणार अशी प्रतिक्रिया त्यांनी माध्यमांना दिली. मागच्या वेळी चंद्रकांत खैरे यांचा MIM च्या इम्तियाज जलील यांनी पराभव केला होता. यावेळी त्यांना पक्षातूनच विरोध होताना आपल्याला दिसून येतोय. त्यात त्यांना आता उमेदवारी देखील देण्यात आली आहे. त्यामुळं ह्या सर्व पार्श्वभूमीवर, ह्या सर्व वातावरणामध्ये ही निवडणूक आता कशी होईल याची उत्सुकता असेल. हिंगोलीचे विद्यमान शिवसेना खासदार हेमंत पाटील हे सध्या शिंदे गटामध्ये आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी तिथे हदगावचे माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांना तिकीट दिलेलं आहे. परभणीमध्ये संजय उर्फ बंडू जाधव, तर उस्मानाबादमधून म्हणजेच धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर या विद्यमान खासदारांना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. मराठवाड्यातल्या आठ जागांपैकी चार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आहेत, तीन काँग्रेसकडे आहेत, तर एक जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला देण्यात आलेली आहे. जालन्यातून काँग्रेस तर बीडमधून राष्ट्रवादीचा उमेदवार अजून देखील जाहीर झालेला नाहीये. पण जालन्यातून काँग्रेसतर्फे कल्याण काळे आणि बीडमधून बजरंग सोनवणे किंवा ज्योती मेटे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, तशा चर्चा आपल्याला ऐकायला मिळतात. राज्यात निवडणुकीआधी मराठा आरक्षणाचा विषय तापलेला, अजूनही हा विषय सुटलेला नाहीये, कारण सरकारनं जे स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे ते समाजानं अजून मान्य केलेलं नाहीये. त्याची अंमलबजावणी सध्या सुरू झालेली आहे, पण विरोध अजूनही होतोय स्वतंत्र आरक्षणाला. याच मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर उमेदवारही तसेच देण्याचा प्रयत्न राजकीय पक्ष करताना दिसून येत आहे. कारण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं मराठवाड्यात दिलेले चार पैकी तीन उमेदवार हे मराठा समाजाचे, तर एक ओबीसी प्रवर्गातला आहे. manoj jarange patil यांच्या मागणीला शिवसेनेचा सुरुवातीपासूनच पाठिंबा आहे. त्याचं प्रतिबिंब या उमेदवार यादीमध्ये आपल्याला दिसून येत आहे. आता महाविकास आघाडीचे उमेदवार कोण कोण आहेत किंवा असतील त्यावरती एक नजर टाकूया. बीडमध्ये अजून जाहीर झालेला नाही, ही जागा राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाकडे आहे. छत्रपती संभाजीनगर चंद्रकांत खैरे जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आहेत. त्यानंतर हिंगोली नागेश पाटील आष्टीकर, त्यानंतर परभणी संजय जाधव, धाराशिव ओमराजे निंबाळकर, नांदेड वसंतराव चव्हाण, लातूर डॉक्टर शिवाजी काळगे आणि जालना जी जागा काँग्रेसकडे आहे, उमेदवार अजून जाहीर नाहीये. छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि हिंगोली या तीन मतदारसंघांमधला तिढा हा महायुतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. धाराशिवमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये रस्सीखेच आहे, तर छत्रपती संभाजीनगर आणि हिंगोली या ठिकाणी भाजप आणि eknath shinde यांची शिवसेना यांच्यामध्ये वाद सुरू आहे. आता कोणत्या जागा कोणाला त्यावरती एक नजर टाकूयात. भाजपाकडे आहे बीड, लातूर, नांदेड आणि जालना, तर शिवसेना eknath shinde आणि राष्ट्रवादी ajit pawar यांचं मात्र अजून ठरलेलं नाहीये. ही सर्व जी आकडेवारी आहे ती आकडेवारी ही यादी जाहीर होण्यापूर्वीची आहे. यात बदल होणं अपेक्षित आहे. ajit pawar यांची यादी अठ्ठावीस मार्चला जाहीर होणार असं सांगण्यात आलं होतं, त्याप्रमाणे ती यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. पण पक्षांमधली फूट, जागा वाटपावरून घोळ किंवा गोंधळ आणि उमेदवारीवरून नाराजी हे चित्र यावेळी मराठवाड्यामध्ये दिसून येत आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.